पिंपरी परिसरात शेतात बांधलेल्या बैलावर वाघाने हल्ला केला. या हल्ल्यात बैल गंभीर जखमी झाला आहे. बुधवारी पंचवीस सप्टेंबरच्या सकाळी नऊ वाजता ही घटना घडली. भाजप नेते राजेंद्र डांगे यांच्या लासीना पिंपरी परिसरातील शेतात हा बैल बांधून होता. आज सकाळी वाघाने बैलावर हल्ला करून त्याला फस्त करण्याचा प्रयत्न केला. मात्र आरडाओरडा झाल्यामुळे वाघाने जंगलात पळ काढला. मात्र वाघाच्या या हल्ल्यात बैल गंभीर जखमी झाला. या संदर्भात डांगे यांनी वनविभागाकडे तक्रार केली आहे. विशेष म्हणजे दोन दिवसापूर्वी गोधणी गावालगत वनविभागाच्या जंगलात काही नागरिकांना वाघ दिसल्याने परिसरात भीतीचे वातावरण होते. दोन तीन दिवसापासून वाघाचा सर्वत्र वावर दिसत होता. यवतमाळ शहराजवळील निळोणा परिसरात काही लोकांनी वाघ बघितला आहे. या वाघाचा परिसरात सर्वत्र मुक्त संचार दिसून येत आहे. त्यामुळे लगतचे गावात शहरातील गोधनी भागातील बायपासकडे फिरायला जाणाऱ्या नागरिकात वाघामुळे दहशत दिसत आहे. त्यामुळे गोधनी निळोणा परिसरातील जंगलात वाघाचा मुक्त संचार पाहता त्याचा बंदोबस्त करण्याची मागणी वनविभागाकडे करण्यात येत आहे.